नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami-Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, उद्या आहे वसंत पंचमी. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या आपल्याला माता Saraswati चं पूजन करायचं आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये माता Saraswati ची पूजा किंवा अर्चना केल्याने आपल्याला शिक्षा किंवा कला या क्षेत्रात खूप सफलता मिळते असं म्हणतात. तर तुमच्या मुलांचा अभ्यास लक्षात राहत नाही आहे का, किंवा त्यांना खूप कठीण जातो आहे का अभ्यास करणं? ट्युशनला जात आहेत पण काहीच उपयोग होत नाही आहे, अभ्यास खूप कमी करतो किंवा केवढंही केला तरी त्याला चांगले मार्क्स पडत नाही आहेत. तर उद्या मुलांसाठी तुम्ही हे खाली सांगितलेले उपाय नक्की करा किंवा त्यांच्याकडून आवर्जून करून घ्या, ते एकाग्र बनतील आणि नक्कीच सफल होतील. तर हिंदू धर्मामध्ये माता Saraswati ला विद्या, बुद्धी आणि ज्ञानाची देवता, त्याचबरोबर संगीत आणि कला ह्यांची देवता पण मानली गेली आहे. तर दरवर्षी माघ मासच्या शुक्ल पक्षात पंचमी तिथीला वसंत पंचमी म्हणजे देवी Saraswati किंवा माता Saraswati ची पूजा केली जाते. असं म्हणतात की ह्याच दिवशी ब्रह्माजीच्या मुखातून देवी Saraswati प्रकट झाली होती. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी उठून Saraswati मातेचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्यापूर्वी गणपती बाप्पाचं पूजन करायला विसरू नका. तुमच्या पुस्तकांचं, ग्रंथांचं किंवा वह्यांचं पूजा उद्या तुम्हाला नक्की करायची आहे. तर आपल्याला आता हे उपाय उद्या मुलांच्याकडून नक्की करून घ्यायचे आहेत. जर ते खूप लहान असतील किंवा त्यांच्या मनात करायचं जर नसेल, हट्टी असतील, तर हे तुम्ही त्यांच्या नावाने करू शकता. पहिला उपाय तर उद्या आपल्याला आपल्या मुलांना सांगायचं आहे की त्यांना उद्या आंघोळ झाल्यावरती पिवळे कपडे घालायचे आहेत. मग ते पिवळा शर्ट असेना, पॅन्ट असेना, कुर्ता, टी शर्ट, फ्रॉक किंवा कुर्ती असेना, काही पण चालेल, पण त्यांना उद्या पिवळं वस्त्र हे परिधान करायचं आहे. त्यानंतर त्यांच्या हातातनं Saraswati Pujan करून घ्यायला विसरू नका. जर ते हट्ट करतील, रडतील, तर सगळी पूजा तुम्ही करा आणि शेवटी त्यांच्या हातात एक हळद कुंकू, अक्षता आणि पिवळं फूल हे त्यांच्या हातात द्या. आणि मी एक खाली एक मंत्र सांगणार आहे, तो म्हणून Saraswati मातांच्या फोटोवरती, मूर्तीवरती आणि त्यांच्या वह्यांवर त्यांना हे पिवळं फूल घालायला सांगा.
दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला 5 साबूत हळकुंड घ्यायची आहेत. ती तुटलेली फुटलेली मधून कट झालेली नसावी. तर 5 हळकुंड घ्या, आपल्या हातात घेऊन Saraswati मातेला प्रार्थना करून की आपल्याला अभ्यास चांगला होऊन दे किंवा आमच्या मुलांचा अभ्यास चांगला होऊन दे, माझ्या लक्षात राहून दे, काही डिस्ट्रॅक्शन नको येऊन दे, एक्झाम छान जाऊन दे, असं प्रार्थना करून त्या Saraswati मातेचा जो फोटो आहे त्याला तुम्ही अर्पण करा. आता पूर्ण पूजा झाल्यानंतर म्हणजे संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ती 5 हळकुंड एका पिवळ्या कपड्यात घाला आणि ती बांधून तुमच्या स्टडी टेबलवर तुम्ही ठेवून देऊ शकता. तर पुढचा उपाय म्हणजे 1 किंवा 2 मोरपीस घ्या, 1 घ्या, 2 घ्या, 5 घ्या, कितीही चालेल. Saraswati मातेच्या फोटोच्या समोर अर्पण करून त्यावर हळदी कुंकू घालून प्रार्थना करून तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी तुमच्या स्टडी टेबल किंवा तुम्ही जिथे अभ्यास करता, स्टडी टेबल असे ना, जिथं तुमचं चेअर असे ना किंवा टेबल असे ना किंवा आणि कुठं तुम्ही जिथं तुमची स्टडीची जागा आहे, जिथं तुम्ही जास्त वेळ अभ्यासाला बसता, तिथं हे मोरपीस तुम्हाला लावायचे आहेत. त्यानंतर उद्या पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. सो पिवळी मिठाई, बेसनचे लाडू, पिवळी फुलं किंवा म्हैसूर पाक, केळी, कुठलीही पिवळी शाल किंवा पिवळं वस्त्र असं तुम्ही मुलांच्या हातात द्या आणि ते त्यांच्या हातातनं तुम्ही एका ब्राह्मणाला किंवा गरजवंताला किंवा मंदिरात जाऊन तुम्ही त्यांना दान करायला सांगा. उद्या न विसरता माता Saraswati ला पिवळी फुलं घालायला विसरू नका. काहीही झालं तरी उद्या पिवळ्या रंगाची फुलं ही घातलीच गेली पाहिजे. त्यानंतर उद्या पांढरं चंदन किंवा सफेद चंदन ज्याला आपण म्हणतो त्याला खूप महत्त्व आहे. तर उद्या सफेद चंदन आणि लाल फूल मिळालं तर ते Saraswati ला नक्की अर्पण करा. पुढचा उपाय म्हणजे तुम्हाला इथे एक काचेचाच ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मुलांच्याकडून ओम एम सरस्वते नमः, ओम एन सरस्वते नमः ह्या मंत्राचा जप तुम्ही त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे. त्या ग्लासवरती हात ठेवून तुम्ही जप करून घेतलात तरीही चालेल. जेवढा जमेल तेवढा जप करून त्यांना हे पाणी तुम्ही दररोज प्यायला देऊ शकता. शेवटचा उपाय म्हणजे तुम्हाला थोडे पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यात थोडंसं केसर आणि हळद घालून थोडंसं पाणी घालून त्याचे छान अक्षता तयार करायच्या आहेत आणि त्या हातात धरून किंवा तुमच्या मुलांच्या हातात धरून प्रार्थना करून Saraswati मातेला त्या त्यांच्यासमोर एका वाटीमध्ये किंवा एका छोट्याशा प्लेटमध्ये तिथं त्यांच्या फोटोच्या जवळ ठेवायच्या आहेत. त्या तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा त्या एका पिवळ्या पोटलीमध्ये बांधा आणि जिथं तुमची मुलं स्टडी करता आहेत तिथं त्यांच्या वह्यांच्या इथे किंवा त्यांचं जे बुक शेल्फ असेल जिथं ते स्टडी करायला बसतात तुम्ही तिथं ठेवून द्यायचं आहे. आणि त्यांना दररोज प्रज्ञा विवर्धन स्तोत्र हे आता तुम्ही जे बघताय स्क्रीनवरती हे नक्की म्हणायला लावा आणि हे खूप प्रभावी स्तोत्र आहे. हळूहळू त्यांना म्हणायला लावा किंवा यूट्यूबवरती त्यांना ॲटलिस्ट सकाळ संध्याकाळ ऐकायला लावा, नक्की फरक पडेल. मुलांच्या जर अभ्यास लक्षात राहत नसेल तर त्यांच्याबरोबर शांतपणाने बसा, त्यांचे प्रॉब्लेम समजून घ्या, त्यांच्याशी बोला, त्यांच्या मनात काय चालू आहे ते त्यांना विचारा, त्यांच्याशी बोलून हा प्रॉब्लेम सुटतोय का बघा. आणि जर त्यांना लक्षात राहत नसेल तर त्यांना रायटिंग डाऊनची मेथड जी आहे, जे आपण लिहून काढायचो, म्हणजे एक क्वेश्चन आणि तीनदा आन्सर जे आपण लिहून काढायचो, तर तसं जर त्यांना लक्षात राहत असेल तर तुम्ही ही मेथड पण त्यांना ट्राय करून बघा, जी आम्ही लहान असताना आम्ही ट्राय केलेली. सो हे पण उपाय नक्की करा, प्लस प्रॅक्टिकल पण थोडे उपाय नक्की करा. तर उद्या छान Saraswati Pujan करा, पिवळी फुलं वाहायला अजिबात विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Shri Swami Samarth.